गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरु. सगळ्यांना जय हरी. आज आपण या ठिकाणी एक दिवसीय वैष्णव मेळाव्यानिमित्त एकत्र जमलेलो आहोत. सालाबाद प्रमाणे म्हणजे आजही एकादशीला आहे. आता प्रवचनाला आता एक दोन मिनिटं फक्त सांगणं अनुभव फक्त, कारण इथं आपल्याला इथे एकत्र आलेलो आहे की आनंद घेण्यासाठी. कारण आपण कुठंतरी काहीतरी गोष्टीच्या शोधात आहे, आनंद, सुख, समाधान, तर आपल्याला ते कुठं भेटल? आपल्याला हे जर भेटायचं असेल तर संतांना शरण जावं लागेल. कारण संतांना शरण गेल्याशिवाय आपल्याला हा आनंद भेटणार नाही. कारण संतापाशी सगळं सुख आहे. कारण मगाशी डॉक्टरांनी पण सांगितलं सुख दुःखाच्याच गोष्टी, कारण सुख किती आहे तर जग आहे, कारण आणि दुःख पर्वत आहे एवढेच. कारण संसारात पूर्ण दुःख आहे, संसार दुःख मूळ चौकडे इंगर मगाशी सांगितले. कारण ह्याच्याशिवाय आपण म्हणजे सुखाशिवाय जगू शकत नाही आणि दुःखाशिवाय पण, कारण दुःख तर आहेच. कारण जन्म मरण ही आपल्याला पहिली व्याधी लागलेली आहे आणि ती कशाने जाईल तर आपल्या नामाने. कारण आपल्याला आपल्या सद्गुरूंनी जे आपल्याला नाम दिलं आणि आपण त्या मार्गाने जे गेलो तेव्हा आपल्याला ह्या गोष्टीची प्रचिती आली किंवा त्या मार्गाने गेलं तरच आपलं जन्म मरणाचं दुःख हरलं जाईल, म्हणजे त्यातून आपण हे होऊ शकतो. कारण आपल्याला जर सुखा सुखासाठी जर करायचं आहे तर एवढीच गोष्ट आहे की नामस्मरण. नामाशिवाय गोष्ट कुठं म्हणजे कोणतीच नाही, नामाबिगर नाही गोष्टी. कारण एका ठिकाणी सांगितले की नामसंकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीचे. मगाशी सांगितलं, कारण नामसंकीर्तन केलं, ते कीर्तन केलं तर आपल्याला जन्ममरण बाद होणार, अन्यथा गोष्टीने नाही होणार. कारण ते करण्यासाठी पाहिजे आपल्याला भाव, देव भावाचा भुकेला आणि हाची दुष्काळ याला. कारण आता आपल्याकडं तेवढीच गोष्ट नाहीये. कारण भाव हा निर्माण होण्यासाठी काय करावं लागेल? कारण भाव भाव निर्माण होण्यासाठी आपल्याला नामस्मरण, चिंतन, मनन ह्या गोष्टी कराव्या लागतील आणि वारंवार आपण ह्या सत्संगात एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येऊन आपण ह्या जी सुखाचा आनंद आपण घेतला पाहिजे. कारण ह्या जी खटाटोप केलेला आहे तो आपल्यासाठी केलेला आहे. कारण हा नव्हे एकुल्याचा खेळ म्हणून हा मेळ जमवला. जसं मगाशी मामाने पण सांगितलं की हा एकट्याचा हे नाही, सगळ्यांनी मिळून करायची गोष्ट आहे.
त्यांचाच तेवढा.
कारण ही गोष्ट करण्यासाठी सगळ्यांना आनंद भेटण्यासाठी गोष्ट केलेली, तर आपल्याला जो अनुभव, कारण जसं आपण जन्माला येतो आणि आपला म्हणजे जीवन चालू होतं, तसं आपल्या जीवनात ज्यावेळेस सद्गुरू भेट होती तिथून खरं जीवनाला सुरुवात होती. कारण माणसातील खरा बदल म्हणजे आपला तिथून होतो. कारण दुसऱ्या गोष्टींनी म्हणजे फक्त आपल्याला सद्गुरू भेट जर झाली तरच आपल्या बदल हा होतो, अन्यथा दुसऱ्या मार्गाने नाही होत. कारण संतां संतांशिवाय प्राप्ती नाही ऐसे वेद देते ग्वाही. कारण संतांशिवाय आपल्याला खरं कोण सांगू शकत नाही. कारण आपल्याला खरं सांगणारा जीवनात सद्गुरू भेटले म्हणून आज आपण एकत्र येतोय, बसतोय आणि आज आपल्याला ज्या काही गोष्टी प्राप्त झाल्या त्यांचा कृपा आशीर्वाद. कृपा झाल्याशिवाय आपल्याला कोणतीच गोष्ट भेटत नाही. कारण कृपा ही संतांची जर झाली तर काहीही होऊ शकतं. मग ते म्हणतात ना, मग मामा बाबांचं एक उदाहरण आहे, गाढवाचे घोडे करू दृष्टी पुढे, ते काहीही करतील आपल्या जीवनात, कारण त्यांची जर कृपा झाली तर. कारण आपल्या जीवनात तसं केलेलं आहे तर इतरांचं का नाही होणार? कारण इथं बसलेला प्रत्येक साधक सांगेल मी कसा होतो. कारण जसा आपल्याला अनुभव आला तसा प्रत्येकाला आलेला आहे. कारण इथं पूर्ण जो तो नामस्मरण करतोय त्यामुळे तर इथं आलेला आहे. कारण ते कुणाला असं काम नाही म्हणून नाही आलेला. कारण बाकीच गोष्टी बाजूला सारून गोष्टी ह्या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला. कारण ह्या गोष्टी केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. कारण संसार ऑटोमॅटिक होईल, पण परमार्थासाठी वेळ काढावा लागेल. कारण ह्या गोष्टी आपल्याकडे भेटायला पाहिजेत. कारण वारंवार ह्या सत्संग जर भेटला तरच आपल्या जीवनात बदल होतो, नाहीतर अन्यथा होत नाही. जसं आपण टच मध्ये राहिलं तर ते चार्ज होतं, नाहीतर होत नाही. जसं रोज आपल्याला चार्जिंग केलं तरच मोबाईल चालतो, तसं रोज नामस्मरण केलं तरच आपण त्या मार्गाने चालणार, संतांनी सांगितलेल्या मार्गाने. नाहीतर मार्ग भरपूर आहे, भरकटायला किती वेळ लागतो. कारण जर आपण त्या मार्गाने नाही गेलं तर लगेच वाट बदली आहे आपल्याला. पण एक आहे की त्यांनी सांगितले आपल्यावर जेवढे उपकार केले तेवढे कमी आहेत. काय सांग म्हणजे संतांचे उपकार एवढे आहेत की ह्या शब्दाने आपल्याला वर्णन नाही करता येणार. कारण त्यांचं एवढे उपकार आहेत की माय बाप न करे ऐसी माय, असं म्हणलं जातं. कारण आई बापाच्या उपकारापेक्षा संतांचे उपकार आपल्यावर भरपूर आहेत. म्हणजे त्यांची ह्या शब्दाने वर्णन नाही करू शकत. कारण आपले आई आई वडील फक्त ह्या जन्मीची काळजी घेतात, पण संत जन्मोजन्मीची काळजी घेतली जाते. म्हणून संतांना शरण गेलं पाहिजे. शरण आले याचे फळ तुका म्हणे त्याचे कुळ उद्धरिले. कारण त्यांना जर शरण गेलं तरच आपलं कुळ उद्धरलं जाईल. कारण कुळाचा उद्धार होतो, स्वतःचा उद्धार होतो, नाहीतर अन्यथा उद्धार होत नाही. कारण ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत की संत संगतीचे काय सांगू सुख, कारण ह्याच्यात जे किती सुख आहे, किती आनंद आहे, हे अनुभवायचं आहे, सांगायचा नाही, सांगण्यात बोलायला शब्द नाही तिथं. कारण किती आनंद झाला या शब्दाने नाही सांगू शकत. कारण आपल्याला जी एकांत नेलं काय निजगुह्य गोष्ट सांगितली आणि त्याचा हे कृपा प्रसाद म्हणून आज आपण तुमच्या आपल्या समोर बोलतोय. नाहीतर आज आपल्याला बोलायची काय म्हणजे एवढी पात्रता नाही. कारण आपण कुठं काय असं म्हणजे वाचन विचार कुठं काय आपण करत नाही, पण एक आहे की कुठंतरी त्यांचं गोष्ट आपण ऐकलेलं आहे, आचरणात आणलेलं आहे, म्हणून आपण फक्त या गोष्टी सांगतोय. कारण जीवनात फक्त एकच गोष्ट की संतांना शरण गेलं पाहिजे, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्या म्हणजे होतोच शरण आल्याच्या नंतर. कारण शरण आल्यावर मरण नाही असं आहे ना एका ठिकाणी. कारण नम्र झाला होता त्याने कोंडिले अनंत, मगाशी सांगितलं. कारण नम्र होऊन जीवन जगलं पाहिजे. आणि ह्याच्यातच आता मगाशी सांगितलं garware महाराजांनी की आपण इथं भेटलं की जयहरी म्हणतो, माघारी म्हणत नाही. कारण माणसांना टाइम नाही, कारण तेवढ्या पुरतं ते बोलतात. पण खरी गोष्ट आहे, ज्यावेळी आपण आज इथं भेटलो तर परत सत्संग चार दोन लोक भेटली तर तो झाला पाहिजे. आज आपण एकत्र येऊन दोन गोष्टी त्या बसून त्याच्यावर चर्चा केली पाहिजे, अध्यात्म म्हणजे काहीतरी आपण बोललो पाहिजे, ऐकलं पाहिजे. कारण कारण ज्या वेळी आपल्याला ही गोष्ट ज्यावेळी कळल की आपल्याला सत्संगतीचं सुख काय आहे, त्याच्यानंतरच आपल्याला आनंद प्राप्त होईल. आणि आज आपल्या या जीवनात की ही गोष्ट दुर्लभ आहे, बाकी सगळ्या गोष्टी. म्हणून सगळ्यांनी आपलं वारंवार एकत्र येऊन आपलं परमार्थाची आपली देवाणघेवाण, आपल्या बाबांचं मामांचं ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांनी त्या मार्गाने आपण सर्वांनी एकत्र येऊन आपलं अं, त्यांच्या मार्गाने जाऊया, म्हणजे त्यांनी सांगितलेल्या, आणि आपण त्यांनी सांगितले त्या पद्धतीनं आचरण ठेवूया. जय हरी.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.